रामकथा आणि या रामकथेमधली या तुझी शेवटची पूजेचं कीर्तन माझ्या हाती आलं, हे माझं भाग्य समजतो. आणि माझ्या कीर्तनाला आवर्जून उपस्थित असणारे गायनाचार्य, मृदंगाचार्य बाबा समजे. आता आपला जीवन हे गोड झालं पाहिजे महाराज, आपला शेवट हा गोड झाला पाहिजे. आणि शेवटच्या गोड भाषा तुम्हाला वाटायचं ना महाराज, त्याकरता एकच पर्याय, तो म्हणजे देव. शेवटचं तर होतं तुझ्या आणि गोड म्हणून ह्या चाड धरी तसे. आणि शेवटचं गोड व्हावंच तुम्हाला वाटेलच ना महाराज, त्याकरता जगाचा मालक मग भगवान परमात्म्याला धरून तुम्ही कोणती साधना करा, ती गोड झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. मरण तर प्रत्येकाला नाही महाराज, गायकाला मरायचं, तुमच्या याला समजू नका. गायकाला मरायचंय, वादकाला मरायचंय, ऐकणाऱ्याला मरायचंय, शिष्टीवाल्याला मरायचंय. तुम्ही म्हणाल सांगणारा का अमृत होणार आहे काय, सांगणारा सुद्धा मरायचंय, पण मरण्याच्या अगोदर कुछ नाम करके जाना रे, नाम करके जाना, दुनिया में आने वाला कुछ नाम करके जाना. हे मस्त नियोजन आहे महाराज. गायक तीनच गायक आहेत पण चांगले आहेत, एकच वादक आहे पण चांगले आहेत. बाकीचं थोडं काय काम होतं महाराज, थोडे महाग जातील पण चीन येत नाही असे माणसे महाराज. कधी कधी गायकाचा मेळ नसतो तर पकवाज नीट असतो, कधी पकवाज नीट असतो तरी गायकाचा मेळ नसतो. आपले एकदम गायक चांगले आहेत, वादक पण भारतीय दिग्गज मंडळी आहे महाराज. आता विषय असा आहे, जसं तुम्ही कर्म कराल ना तर तुम्हाला फळ भोगावं लागतं महाराज. तुम्ही जर जीवनात चांगलं कर्म केलं असेल ना तुम्हाला चांगलंच कर्म आहे, वाईट कर्म केलं असेल तर फळ पण वाईट आहे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर. आता कधी कधी माझा असा प्रश्न पडतो महाराज, देवा असं आमचं काय चुकलं? बघा महाराज, कधी कधी माझा असाही प्रश्न पडतो महाराज, देवा असं आमचं काय चुकलं? आम्ही कीर्तनाला हजर असतो, आम्ही भागवताला हजर असतो, गावातला कुठलाही कार्यक्रम असो आम्ही हजर असतो, तरी पण देवानं असं आमचं किती वाटोळ केलं. बघा नव्हती समोरची माणसं, किती मोठा त्याचा बंगला आहे, कधी एकादशी माहित नाही, कधी आषाढी माहित नाही, कधी गावातल्या कुठल्याच कार्यक्रमाला नसतात, तरी पण देवाने किती किती चांगलं केलं. असा प्रश्न पडतो की नाही मला बोलतो. असा प्रश्न आपल्याला पडतो यात नाही. असा प्रश्न जगद्गुरु तुकोबारायांना पडला होता. तुकोबाराय म्हणतात, देवा असं काय चुकलं, देवा असं काय चुकलं महाराज. तुकोबारायांची पत्नी अन्न अन्न करता मेली महाराज, तुकोबारायांचा मुलगा दूध मिळाला नाही म्हणून मेला. तुम्हाला एक सांगू का महाराज, त्या जगात व्हायचं ना तुम्हाला, त्या जीवनात तुम्हाला व्हायचं ना, मोठे गायक व्हा, मोठे वादक व्हा, कीर्तनकार व्हा, प्रवचनकार व्हा, मग साधू होण्याच्या भानगडीत पडू नका महाराज. साधू झाला बायको जरी मेल तरी म्हणावं लागतं, बरे झाले देवा निघाली डोहाळी, पडया दुष्काळी पिढा गेली.
झाले दिवाळी.
साधू होणं सोपं नाही बाबा, कीर्तनकारी होणं सोपं नाही बरं.
आता तुम्ही किती चांगलं कीर्तन करून एका म्हाताऱ्याला विचारलं कसं झालं कीर्तन, ते म्हणा वयाच्या मनानं बरं बोल. आता बोलून बोलून आमच्या फासुळ्या जरी उघड्या पडल्या तरी मग ते वयाच्या मनानं बरं बोललं. आता त्याला काय सांगा महाराज, आमची किती घासली आम्ही ती काय सांगा. आम्हाला सकाळी 4ला उठायला लागते मला, 4ला कितला 4ला उठायला लागते. त्याला काय माहिती कितला उठते कितला काय करते. त्याला बोलायला झालं मग बस झालं. आमच्या बोलून फासवलं त्याला काही ध्यान गेलं वयाच्या मनानं बरोबर. तुम्हाला सांगतो महाराज, आता आजकाल तर श्रीमान माणसाला इतकी घमंड आहे महाराज, इतकी. आमच्याकडे पैसा भरपूर आहे, आमच्याकडे दौलत भरपूर आहे. तुम्हाला एक वाक्य सांगतो, मला ध्यान देऊ नाही का, तुम्हाला एक वाक्य सांगतो. दौलत से आदमी को जो सम्मान मिलता है, दौलत से आदमी को जो सम्मान मिलता है वो उसका नहीं उसके दौलत का होता है. पैशाने जे माणसाला किंमत मिळते ना महाराज, ती त्याची नसून त्याच्या जवळच्या पैशाची असते. संपू द्या तुमच्या जवळचा पैसा, कोण विचारतो तुम्हाला? विचारतं का कोणी? कोणी विचारत नाही. म्हणून पैशाचा घमंड करायचा नसते महाराज. जवळ रुंदी म्हणते माझा माझा मानती थोर थोर सुखाची आकाजा. तुकोबाराय म्हणतात देवा असं काय चुकलं, देवा असं काय चुकलं, अवघ्या 2 वर्षात माझ्या घरातली 5 माणसं मरावीत, असं काय चुकलं, असं काय व्यवस्था नाही. देवा तुझा माझा कार वैराकार दुखाचे डोंगर दाखविसी. तुकोबाराय म्हणतात देवा असं काय चुकलं. तुकोबारायला प्रश्न पडला, आपल्याला पडत असतो आणि त्याचं उत्तर मला द्यावंच लागेल. आता इथं बसलेला प्रत्येक मुलगा शेतकऱ्याचा मुलगा आहे ना महाराज, आहे की नाही? शेतकऱ्याचा मुलगा आहे. तर जुन्या काळात शेतातलं धान्य घरी आणून साठवण्याची धान्याची काय का असायची? कणिक असायची महाराज. कणिक आता कळणार नाही महाराज, ती कणिक आता प्रदूषणामध्ये मारावी लागेल. आता जुन्या काळात विहिरीहून पाणी आणायचं म्हणजे किती त्रास होतो, होता की नाही? विहिरीवर जायचं, पाणी शेजायचं, घागरीत टाकायचं, घागर डोक्यावर घ्यायची, घरी आणून रानात टाकायची. आता राहिला का त्रास? आता नळाला जायचं, नळी फिरवायची, घागर भरायची, घागर डोके घेऊन घरी आणत टाकायची. आता लोक तर ह्याच्यापेक्षा चॅप्टर महाराज, नळाला नळी, नळी डायरेक्ट रानात. नाटकीचं 5 वर्षाने नवऱ्यानं बायकोला पाणी मागितलं, बायको नळीच कोंबणार, ती काय प्यायचे ते. असा काळ बदलला. झालं.
विठाला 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 विठाला.
असा काळ बदल गेला मला. ती कधी अशी असायची मला, तिला 2 तोंड असायचे, वरून टाकायचं खालून काढायचं. वरून तुम्ही जेवायला टाकाल तर खालून तुम्हाला जेवायला मिळेल, वरून तुम्ही बाजरी टाकाल खालून तुम्हाला गहू मिळेल, बरोबर आहे का? नाही, ते तुम्ही टाकतात ना ते संचित आहे, काढतात ना त्या पाण्यात आहे, पेरतात ना त्या क्रियमान असं म्हणतात. विठाला
विठाला विठाला
आता कर्म प्रत्येकाला भोगावं लागतं महाराज. काय झालं पहा, दोन सोन्या चांदीचे व्यापारी होते. गाडी फार मोलाची होती. जेवढी गाडी मोलाची होती ना तेवढा गाडीत माल पण मोलाचा होता. व्यापाऱ्यांची गाडी रस्त्याने निघाली होती. जसं समोर जात होती तसा चोरीचा रस्ता वाटत होता, अंधाराचा रस्ता वाटत होता. त्यांना असं वाटतं की आपल्याला कुठं आधाराची गरज आहे. त्यांना असा एक बल्ब बघितला आणि बल्ब दिशाने निघाले महाराज, निघाले. आणि एकदम त्याला मोठा बंगला होता. इकडून 500 गाई होत्या, इकडून 500 म्हशी होत्या. फार मोठा त्या माणसाचा बंगला होता. आणि ते दोघे व्यापारी त्या बंगल्यामध्ये गेले आणि तिथल्या त्या मालकाला विचारला, हो सकाळपर्यंत झोपण्याकरता जागा भेट मिळेल काय, मिळेल काय? तेवढं म्हणता श्रीमंत माणूस म्हणतो, काही हरकत नाही, तुम्हाला तिथं दोन गादी पलंग दिसतात ना, त्या दोन गादी पलंगावर दररोज माझे दोन मुले झोपतात. आज ते काही कामाने शेतात झोपण्याकरता गेले तर तुम्ही झोपू शकता महाराज. व्यापारी खूप दमले होते महाराज. दिवसभर व्यापार केला, रात्री लवकर झोपली गेले. ठीक 8 वाजता झोपली महाराज. किती वाजता झोपली? 8 वाजता.